साई इंटरनॅशनल स्कूल अँड ज्युनियर कॉलेज, लखमापूर येथे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्ताने बालदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी इयत्ता नर्सरी ते इयत्ता आठवीपर्यंतच्या विद्यार्थिनींनी देशाच्या वैज्ञानिक आणि औद्योगिक विकासाची पायभरणी करणारे दूरदर्शी नेते तथा देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यावरती भाषणे केली आणि इतर विद्यार्थ्यांना त्यांच्या जीवन कार्याची माहिती करून. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट शशिकांत आहिरे, शाळेच्या प्राचार्य रोशनी आहिरे उपस्थित होत्या. प्रथमतः अध्यक्षांच्या हस्ते नेहरूजींच्या प्रतिमेचे पूजन करून विनम्र अभिवादन करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थिनींनी आपल्या भाषणामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याबद्दल आणि त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने देशभरात साजऱ्या होणाऱ्या बालदिनाबाबत आपले विचार मांडले. दरम्यान आपल्या अध्यक्षीय भाषणातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करीत असताना ॲडव्होकेट शशिकांत आहिरे यांनी स्पष्ट केले की नेहरूजींच्या जीवनातून आपण आदर्श घेणे गरजेचे आहे. आपल्या देशाला स्वतंत्र मिळाल्यानंतर स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान म्हणून नेहरूजींनी थोड्या काळातच देशाला कसे उंचीवरती नेऊन ठेवले याबाबत माहिती दिली. तसेच पंडित जवाहरलाल नेहरू यांना लहान मुलांमध्ये राहणे, त्यांच्याशी गप्पा मारणे यात खूप रस होता. त्यांचे मुलांप्रती असणारे प्रेम पाहता त्यांच्या जयंतीनिमित्ताने देशात बालदिन साजरा केला जाऊ लागला अशी माहिती विद्यार्थ्यांना दिली. तसेच विद्यार्थ्यांच्या मनावरती सकारात्मक परिणाम व्हावा या पद्धतीने त्यांना मार्गदर्शन करून बालदिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांचे वाढदिवस साजरे केले. तसेच शिक्षकांनी देखील या बालगोपाळांच्या माध्यमातून एक आदर्श नागरिक घडावा असे विचार मांडले. शिक्षकांमधून जागृती कापडणीस मॅडम यांनी देखील नेहरूजींबद्दल आपले विचार मांडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सना पठाण व चेतना देवरे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतसाठी भगवान पवार.